श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. येवला नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आपल्या उमेदवारांकरता जोरदार तयारीला लागली असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश दराडे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येवल्यात सभेस उपस्थित राहणार आहेत. सभास्थळी मंडप, ध्वनी व्यवस्था, सुरक्षा सर्व तयारी पूर्ण झाली आहे.
आत्ता होऊ घातलेल्या येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025, येवला नगरपालिकेच्या निवडणुकीची हा अंतिम टप्पा आहे. प्रचाराचा हा अंतिम टप्पा आहे आणि या अंतिम टप्प्यामध्ये लाडक्या बहिणीचे जनक, तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या ठिकाणी जाहीर सभेसाठी येत आहे. शनी पटांगण येथे आज 12 वाजता साहेब येऊन या ठिकाणी तमाम येवलेकरांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि विशेष बाब म्हणजे साहेबांकडं स्वतः नगरविकास खातं असल्यामुळं येवलेकरांना देखील उत्सुकता त्या ठिकाणी लागली की नेमकी येवलेकरांच्या पदरात एकनाथ शिंदे साहेब काय टाकतात, काय देणार आणि ते ते या ठिकाणी सगळेजण आतुरतेने वाट बघतायत. आम्ही सर्व शिवसैनिक तर त्यांची आवर्जून वाट बघतोच आहे, पण प्रथम पहिल्यांदाच सगळे येवलेकर त्या ठिकाणी आतुरतेने वाट बघतायत. महिलांसाठी आसन व्यवस्था केलेली आहे, पुरुषांसाठी वेगळी आसन व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि सर्व जण आम्ही या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. फक्त आता वाट बघतोय ती साहेबांची आणि साहेब या येवल्या शहराला दत्तक घेतील अशी विनंती देखील आम्ही या ठिकाणी करणार आहोत. शिवसेने पक्षाने या ठिकाणी सर्वच नगरसेवक तसेच नगराध्यक्षांना या ठिकाणी अधिकृत उमेदवार उभे केलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय रुपेशजी दराडे तसेच सर्व नगरसेवक यांच्या प्रचारासाठी साहेब येत आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.